पुढे सांगितलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज छत्तीसगड दौऱ्यावर असून जगदलपूर इथे बस्तर ऑलिंपिक दोन हजार पंचवीसच्या समारोप समारंभाला संबोधित करणार आहेत. यावर्षीच्या बस्तर ऑलिम्पिकमध्ये बस्तर विभागातून सुमारे तीन हजार पाचशे खेळाडू तर लोहाबाद इथून सातशे एकसष्ट खेळाडू सहभागी भाग घेत आहेत. यामध्ये नक्षल हिंसाचारानं बाधित कुटुंबातील सदस्यांचाही सहभाग आहे. मागील वर्षी एक लाख पासष्ट हजार सहभागी होते, तर यंदा ही संख्या वाढून तीन लाख ब्याण्णव हजारांवर पोहोचली आहे. यामध्ये दोन लाख सत्तावीस हजाराहून अधिक महिला सहभागी आहेत. बस्तर ऑलिंपिक दोन हजार पंचवीसमध्ये एकूण अकरा खेळांचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये ॲथलेटिक्स, तिरंदाजी, बॅडमिंटन, फुटबॉल, खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल यासह विविध खेळांचा समावेश आहे.